अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पालकमंत्र्यांनी साधला संवाद. अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गुरुवारी बार्शी तालुक्यातील वैराग भागातील अतिवृष्टीग्रस्त गावांचा दौरा केला. यावेळी त्यांनी गौडगाव, उपळे दुमाला, जामगाव आणि मळेगाव या गावांना भेट देऊन नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. या दौऱ्यादरम्यान घेतलेल्या आढावा बैठकीत पालकमंत्री गोरे यांनी अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी त्यांनी एकही शेतकऱ्यांची जमीन पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी घेण्याचे निर्देश दिले. नुकसान भरपाई देण्याचे काम शासन करणार आहे, त्यामुळे तांत्रिक कारणे न देता सर्व पिकांचे पंचनामे त्वरित पूर्ण करावेत असे ते म्हणाले. यामध्ये पाण्याखाली गेलेल्या ऊस पिकांसह इतर सर्व पिकांचा समावेश असेल. याशिवाय जमीन खरडून गेल्यामुळे झालेले नुकसान आणि घरांच्या नुकसानीचेही पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. या दौऱ्यात तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंग पाटील, बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत आणि संतोष निंबाळकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी तहसीलदार एफ आर शेख, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, कृषी अधिकारी संतोष कोयले आणि गटविकास अधिकारी महेश सुळे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, मंडलाधिकारी, कृषी सेवक, तलाठी आणि ग्रामसेवक मोठ्या संख्येने हजर होते.
नाही, आपण सगळ्यांनी बघितलं, परिस्थिती तर गंभीर स्वरूपाची आहे आणि या परिस्थितीमध्ये या परिस्थितीमध्ये बार्शीतलं बघितलं असेल आपण, बार्शीच्या प्रत्येक मंडलामध्ये अतिवृष्टी झाली, ती एकदा झाली नाही, एकदा दोनदा तीन तीन वेळा अतिवृष्टी झाली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं प्रचंड मोठं नुकसान झाले आणि आजही शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आहे. सोयाबीनचं नुकसान झाले, कांद्याचं नुकसान झाले, द्राक्ष बागा तर आता पीक धरताच येणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. अनेक बागांचंही नुकसान झालंय, काही रस्त्यांचे नुकसान झाले, काही पुलाचे स्ट्रक्चर खराब झालेले आहेत, त्यामुळं काही घरांचं नुकसान झालंय. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्या शेतकरी बांधवांना धीर देणं आणि त्या अनुषंगाने प्रशासनाला सूचना देणं, वस्तुस्थितीची पाहणी करणं, त्या दृष्टिकोनातनं आदरणीय राणादादा असतील, आदरणीय राजाभाऊ असतील, आम्ही सकाळपासून शेतकऱ्याच्या बांधावर गेलो, शेतकऱ्यांच्या समस्या आम्ही ऐकूनही घेतल्या आणि ऐकून घेतल्यानंतर जे वास्तव समोर आले, विदाहक आहे, त्या संदर्भात मी आज पंचनामे करण्यासाठी सन्माननीय प्रांतसाहेब असतील, तहसीलदारांसंबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या होत्या. परंतु काही टेक्निकल गोष्टी सांगून काही शेतकरी बांधवांनी मला सांगितलं, काही टेक्निकल गोष्टी सांगतायत, काही अधिकारी म्हणतात आम्हाला अशा सूचना नाहीत, काय तशा सूचना नाहीत, तलाठ्यांच्या काही वेगळ्या भूमिका होत्या. तर म्हणून मी कॉमन सगळ्यांना एकत्र बोलवलं आणि स्टँडिंग सूचना आहेत की एकाही शेतकऱ्याचा पंचनामा राहता कामा नये. त्या संबंधित निकषात बसतो नाही बसतो हा विषय नंतरच आहे, त्या शासन निर्णय घेईल आणि त्या लोकांना मदत करेल, परंतु आता पंचनामा शंभर टक्के केला पाहिजे अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याला तशा सूचना दिलेल्या आहेत. तर मला वाटते खूप मोठं नुकसान आहे आणि त्या नुकसानाला सरकार म्हणून आपण मदत करायची भूमिका त्या ठिकाणी घेणार आहोत.
का अधिकाऱ्यांनी जर पंचनामे व्यवस्थित केला किंवा का तलाठी ग्रामसेवक असेल तर पंचनामे केले नाही असेल तर कारवाई
आता आपण एक पाहतोय की कारवाई करण्यासारखी परिस्थिती जेव्हा निर्माण होईल तेव्हा आपण नक्की करू, पण आज पंचनामे जवळजवळ पंचनामे सत्तर पंच्याहत्तर टक्के आज पंचनामे झालेले आहेत. अधिकारी कर्मचारी काम करतायत आणि काही टेक्निकल अडचणी होत्या शेवटी त्या त्याही आपण सोडवलेल्या आहेत. आता ते कुठली अडचण राहणार नाही आणि शंभर टक्के आवश्यक असणारे पंचनामे करण्याची भूमिका अधिकाऱ्यांना अधिकारी घेतील आणि त्यात कुठली अडचण येणार नाही.
माढा तहसीलदारांनी एक आदेश काढलेला आहे, त्यामध्ये ते म्हणतायत पंचवीस टक्केच्या वर त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांनाच त्यांचेच पंचनामे प्राधान्य करावे. खरं तर अनेक लोक म्हणजे आणि अडीच हजार म्हणजे हेक्टरी मदत जी आहे, हेक्टरपेक्षा अधिकचं नुकसान ज्यांचं आहे त्यांचे पंचनामे करावे अशा असे आदेश त्यांनी काढलेले आहेत. खरं तर अर्धा एकर, एक एकर असे सुद्धा शेतकऱ्यांची शेती आहे, ते सुद्धा पाण्यात गेली, त्याच्याबद्दल काय नेमकं स्पष्टता नाही आहे.
जे कोणी काय आदेश काढलाय मला माहिती नाही. मी आपल्याला क्लिअर सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदय काल क्लिअर बोलले, सरकारची भूमिका क्लिअर आहे की जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करा. पंचनामे करून लोकांना या ठिकाणी मदतीची भूमिका सरकार घेत आहे. माढ्यामध्ये अजून पंचनामे करण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली नाही. ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणची परिस्थिती आपण बघितली असेल, ऊसाची शेती आहे त्याला ऊसाच्या बाबतीतले काही विषय नाही, पण बाकीच्या शेतीमध्ये जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण आता प्राथमिक परिस्थिती आहे लोकांचे जीव वाचवणं, लोकांना मदत करणं, लोकांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करणं ह्याला प्राधान्य आहे. आणि जे आता जे शेतामध्ये पाणी आहे ते पाणी जसं जसं कमी होईल तसं तसं या शेतकरी बांधवांचे सरसकट पंचनामे होतील आणि जे काही नुकसान झाले, पीक गेलेलं आहे, पीक खरडून गेलेलं आहे, जमीन खरडून गेलेली आहे आणि घरांचं नुकसान झालेलं आहे, घरातल्या मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे, या सगळ्यांचे पंचनामे करून सरकार तातडीची मदत त्यांना करेल. आता बऱ्यापैकी मदत जिल्हा पातळीवर आलेली आहे. केवायसीची गरज लागणार नाही. ज्या केवायसी आपल्याकडे आहेत, कृषी सन्मान योजनेच्या आहेत आणि वेगळ्या लाडकी बहीण योजनेच्या आहेत, बाकीच्या आधार लिंकिंग आहे, याचा वापर करावा आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत पोहोचवावी ही भूमिका आहे.